नमस्कार. कधी विचार केलाय का की आपण काही गोष्टी पुन्हा पुन्हा का करतो? किंवा एखादी सवय आपल्याला कशी लागते? ह्या सगळ्याच्या मागे ना मानसशास्त्रातला एक खूप इंटरेस्टिंग सिद्धांत आहे. आज आपण ह्याच सिद्धांताबद्दल बोलणार आहोत. B.F. Skinner यांचा साधक अभिसंधान सिद्धांत. जरा विचार करा, अशी कोणती सवय आहे जी बदलायची आहे पण बदलता येत नाहीये? किंवा असं कोणतं काम आहे जे अगदी सहजपणे आपोआप होतं? या सगळ्यामागे एक मानसशास्त्रीय कारण आहे आणि तेच स्किनर आपल्याला समजावून सांगतात. आणि ते कारण आहे साधक अभिसंधान. हा सिद्धांत काय सांगतो? तर आपलं वर्तन हे त्याच्या परिणामांमुळे घडतं किंवा बदलतं. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर, जर एखाद्या कृतीचा परिणाम चांगला मिळाला तर ती कृती पुन्हा करण्याची इच्छा वाढते आणि जर परिणाम वाईट असेल तर साहजिकच आपण ती कृती टाळतो. पण कोणताही सिद्धांत नुसता सांगून भागत नाही, त्याला पुरावा लागतो. चला तर मग बघूया. स्किनरने उंदीर आणि कबुतरांवर काही भन्नाट प्रयोग केले होते आणि त्यातून आपला मुद्दा कसा सिद्ध केला.
तर स्किनरने काय केलं, एक भुकेलेला उंदीर घेतला आणि त्याला एका खास बॉक्समध्ये ठेवलं, ज्याला स्किनर बॉक्स म्हणतात. आता सुरुवातीला तो उंदीर बिचारा इकडे तिकडे फिरायचा, सगळं निहाळायचा आणि असंच फिरता फिरता त्याचा धक्का चुकून एका लीव्हरला लागला. आणि काय झालं असेल, तर चक्क त्याला खायला अन्नाचा एक छोटा तुकडा मिळाला. मग काय, हे एकदा झालं, दोनदा झालं आणि मग त्या उंदराच्या लक्षात आलं की अरे, हा लीव्हर दाबला की आपल्याला खायला मिळतंय. मग तो मुद्दामहून जाणून बुजून तो लीव्हर दाबायला लागला.
आणि इथेच ह्या प्रयोगाचं सार आहे. बघा, उंदराने सक्रियपणे काहीतरी केलं, म्हणजे तो लिव्हर दाबला, त्या कृतीचा त्याला एक सकारात्मक परिणाम मिळाला, एक बक्षीस मिळालं आणि म्हणूनच त्याने ती कृती पुन्हा पुन्हा केली. हे शिक्षण निष्क्रिय नव्हतं तर सक्रिय होतं. ह्याच ॲक्टिव्ह वर्तनाला साधक वर्तन म्हणतात. स्किनर काही इथेच थांबले नाहीत. त्यांनी कबुतरांवरही प्रयोग केले. आधी एका विशिष्ट जागी चोच मारायला शिकवलं, मग फक्त हिरवा दिवा लागल्यावरच चोच मारली तर बक्षीस मिळेल हे शिकवलं. पण सगळ्यात आश्चर्याची गोष्ट काय असेल, तर याच सिद्धांताचा वापर करून त्यांनी चक्क दोन कबुतरांना पिंगपॉंग खेळायला शिकवलं होतं. खरंच.
चला आता या इंटरेस्टिंग प्रयोगांमधून जे नियम किंवा जी वैशिष्ट्ये समोर आली त्यांच्याकडे वळूया. या प्रयोगांमधून काही महत्त्वाच्या संकल्पना आपल्याला मिळतात. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे प्रबलीकरण, म्हणजेच बक्षीस, जसं उंदराला अन्न मिळालं. यामुळे वर्तन अधिक मजबूत होतं. त्याच्या उलट आहे शिक्षा, जी वर्तन कमी करते. मग आहे विलोपन, म्हणजे जर बक्षीस मिळणं थांबलं तर हळूहळू ती सवय नाहीशी होते. त्यानंतर आहे सामान्यकरण, म्हणजे लिव्हरसारख्या दिसणाऱ्या दुसऱ्या बटनालाही दाबून पाहणं. आणि शेवटी भेदन, म्हणजे हिरवा आणि लाल दिव्यातला फरक ओळखून योग्य वेळीच कृती करायला शिकणं.
तर ह्या सगळ्याचा महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की शिकणारा इथे शांत बसलेला नाहीये, तो सक्रिय आहे, तो काहीतरी करतोय आणि त्याच्या त्या कृतीला आजूबाजूचं पर्यावरण कसं प्रतिसाद देतं यावर त्याचं पुढचं वर्तन अवलंबून असतं. त्याच्या कृती महत्त्वाच्या आहेत.
ठीक आहे, पण या उंदरांच्या आणि कबुतरांच्या प्रयोगांचा आपल्या आयुष्यात काय उपयोग? तर याचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा उपयोग होतो तो शिक्षण क्षेत्रात, म्हणजे आपल्या शाळा कॉलेजांमध्ये. आता बघा, वर्गात याचा उपयोग कसा होतो. विचार करा, एक असा क्लास आहे जिथे शिक्षक प्रत्येक बरोबर उत्तरासाठी मुलांना शाबासकी देतात, व्हेरी गुड म्हणतात. जिथे गणितासारखा अवघड विषयसुद्धा छोट्या छोट्या सोप्या स्टेप्समध्ये शिकवला जातो, म्हणजे मुलांना ताण येत नाही. जिथे भीतीचं नाही तर एक पॉझिटिव्ह वातावरण आहे, मुलांना शिकायला मजा येते. हे सगळं काय आहे? हे साधक अभिसंधानच आहे. आणि हो, फक्त एवढंच नाही, तर नवीन भाषा शिकवण्यासाठी किंवा अगदी वाईट सवयी मोडण्यासाठी सुद्धा हीच प्रिन्सिपल्स वापरली जातात.
खुद्द BF Skinner यांनीच एका वाक्यात आपल्या सिद्धांताचं सार सांगितलंय. ते म्हणतात, एखाद्या कृतीचे परिणाम ती कृती पुन्हा घडण्याच्या शक्यतेवर परिणाम करतात. किती सोपं पण तितकंच गहन वाक्य आहे, नाही का?
आता या सिद्धांताला थोड्या व्यापक दृष्टिकोनातून पाहूया, कारण प्रत्येक सिद्धांताच्या दोन्ही बाजू असतात. त्यावर काही टीकाही झालेली आहे, ती समजून घेऊया. अनेकदा स्किनरच्या सिद्धांताची पॅव्हलोवच्या अभिजात अभिसंधान सिद्धांताशी गल्लत होते, पण यात मोठा फरक आहे. लक्षात घ्या, स्किनरच्या सिद्धांतात शिकणारा ॲक्टिव्ह असतो आणि त्याचं वर्तन ऐच्छिक असतं, तर पॅव्हलोवच्या सिद्धांतात शिकणारा पॅसिव्ह असतो आणि वर्तन अनैच्छिक म्हणजे रिफ्लेक्स असतं. स्किनर वर्तन आणि त्याचा परिणाम यांच्यातला संबंध जोडतो, तर पॅव्हलॉफ दोन उद्दीपकांमध्ये संबंध जोडतो. पण हा सिद्धांत परिपूर्ण आहे का? तर नाही. अनेक टीकाकार म्हणतात की हा सिद्धांत माणसाच्या विचारशक्तीकडे, त्याच्या भावनांकडे आणि आकलनशक्तीकडे दुर्लक्ष करतो. शिवाय प्राण्यांवरचे प्रयोग माणसाच्या गुंतागुंतीच्या वर्तनाला कितपत लागू होतात हाही एक प्रश्न आहेच. आणि आपल्या स्वतंत्र इच्छेचं काय, आंतरिक प्रेरणेचं काय, या प्रश्नांवर हा सिद्धांत जरासा कमी पडतो. अर्थात या मर्यादा आहेतच, पण तरीही साधक अभिसंधान हा मानसशास्त्र आणि शिक्षण क्षेत्रातला एक पायाभूत सिद्धांत मानला जातो. कोणतंही वर्तन त्याच्या परिणामांमुळे कसं घडतं किंवा बदलतं हे समजून घेण्यासाठी हा सिद्धांत आजही तितकाच महत्त्वाचा आहे, एक शक्तिशाली फ्रेमवर्क आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न सोडून जातो. आपल्या रोजच्या आयुष्यात, म्हणजे घरात, कामाच्या ठिकाणी किंवा अगदी मुलांचं संगोपन करताना हे साधक अभिसंधान कुठे कुठे दिसत असेल यावर नक्कीच विचार करायला हवा, नाही का?